maha news, महाराष्ट्रातील बातम्या. सर्वोच्च न्यायालय दिल्ली यांच्या सर-न्यायाधीश भुषण गवई यांच्यावर न्यायदान कक्षात झालेल्या भयाड हल्ल्याचा जिल्हा वकील संघाच्या हिंगोलीच्या वतीने निषेध. जिल्हा वकील संघ हिंगोलीच्या वतीने दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी सर्वोच्च न्यायालय दिल्ली यांच्या सर-न्यायाधीश माननीय श्री भूषण आर गवई यांच्यावर न्यायदान कक्षात झालेल्या भयाड हल्ल्याचा निषेध करण्यात आला. भारताची लोकशाही ही प्रमुख चार स्तंभावर आधारित असून त्यापैकी सर्वात महत्त्वाचा न्यायपालिका स्तंभ आहे. देशात न्यायाचे राज्य टिकवणे व चालवणे ही जबाबदारी न्यायपालिकेची आहे. देशाच्या जनतेचा न्यायपालिकेवर अढळ अशी निष्ठा असून ते काम न्यायपालिका चोखपणे पूर्णत्वास नेत आहे. असे असतानाही लोकशाहीच्या मूल्यांच्या तत्वाच्या विरोधात काही व्यक्ती विचार व त्यांचे आचार करीत आहे. त्याचाच एक भाग म्हणून भारताचे सर-न्यायाधीश माननीय श्री भूषण आर गवई हे भारताचे भूषण ठरले आहे. त्यांच्यावर दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी सुप्रीम कोर्टातील वकील राकेश किशोर यांनी भयाड हल्ला केला. त्यांचा जिल्हा वकील संघ हिंगोलीच्या वतीने निषेध नोंदवण्यात येत आहे. तसेच अशा प्रवृत्तींना कायमस्वरूपी आळा बसावा म्हणून त्यांच्या विरोधात कठोर कायदा व शासन करण्याची मागणी करण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.